जलसंधारण आणि मृद संधारण, साऱ्या जीवाचा हा प्राण, याला ठेवा सांभाळून. वृक्ष माझे मायेचे सागर, प्राणवायू ची ही घागर. वृक्ष माझे आहे देवाचा अवतार, दूर सारतात दुःखाचे आजार. याचे हिरवे हिरवे पान आहे औषधाची खाण, याचे सुंदर सुंदर फूल देती हरपून सारे भान. वृक्ष माझे मायेचे सागर, प्राणवायू ची ही घागर. उन्हाळा पावसाळा असो की हिवाळा, साऱ्या जीवाला देती मायेचा निवारा. उन्हाळा पावसाळा असो की हिवाळा, साऱ्या जीवाला देती मायेचा निवारा. नाही कोणाचा रे द्वेष, नाही कोणाचा मत्सर, याचे हिरवे शुद्ध मन, साऱ्या जीवाचे समाधान. वृक्ष माझे मायेचे सागर, प्राणवायू ची घागर. देवाची रांगोळी दिसते रे छान, फुलवीत वाहे साऱ्या धरणीच शिवार. देवाची रांगोळी दिसते रे छान, फुलवीत वाहे साऱ्या धरणीच शिवार. याचे हिरवे हिरवे रूप थांबवी माती धूप, याच्यामुळेच आहे साऱ्या जीवाला खरे सुख. वृक्ष माझे मायेचे सागर, प्राणवायू ची ही घागर.
तिला सांगतो, म्हणजे अशी कविता होतं. कधी कधी जेवण तयार असतं, मी आपली लिहित बसतो, आठवा लवकर म्हणते तरी पुढे या ना पाटील.
आई, आई.
या ना बेटा, प्रयास पुढे या ना. किशन बेटा, आवाज. तर सद्गुरूंच्या शुभ दिनानिमित्त, सद्गुरूंच्या शुभ दिनानिमित्त वृक्षारोपणाचा हा सोहळा, सद्गुरूंच्या शुभ दिनानिमित्त वृक्षारोपणाचा हा सोहळा, सजवाया धरणीला भक्त झाली सारी गोळा, भक्त झाली सारी गोळा, भक्त झाली सारी गोळा. आले गुरु सद्गुरु वनात, आले गुरु सद्गुरु वनात निसर्गाच्या सानिध्यात, आले गुरु सद्गुरु वनात निसर्गाच्या सानिध्यात, हसत खेळत आनंदात आमच्या प्रयास बागेत. आले गुरु सद्गुरु वनात निसर्गाच्या सानिध्यात, हसत खेळत आनंदात आमच्या प्रयास बागेत. रांग सुंदर खड्ड्यांची, खड्डे एका ओळीत होते नाही. आमचं प्रयास टीमचं हे काम आहे. करायचं तर सरळ ओळीतच करायचं, नाही करायचं नाही. खूप सुंदर काम करते आमची प्रयास टीम. तर रांग सुंदर खड्ड्यांची होती रोप त्यावर, रांग सुंदर खड्ड्यांची होती रोप त्यावर, भक्त लावती रोप सारी मुखी जगदंबेचा गजर. रांग सुंदर खड्ड्यांची होती रोप त्यावर, भक्त लावती रोप सारी मुखी जगदंबेचा गजर. वड पिंपळ लावले, वड पिंपळ लावले, लावले औदुंबर छान, वड पिंपळ लावले, लावले औदुंबर छान, काळ्या आईच्या खुशीत रक्षा पर्यावरण. धन्य झाली ही भूमी, धन्य झाली ही भूमी स्पर्श गुरूंचा भूमीला, धन्य झाली ही भूमी स्पर्श गुरूंचा भूमीला, पशुपाखरांना आनंद, आला मातीलाही गंध, आला मातीलाही गंध. दिल्या गुरूंना शुभेच्छा रोप लावून छान, दिल्या गुरूंना शुभेच्छा रोप लावून छान, त्यागी गुरूंचे आमच्या वाढावे आयुष्यमान. कौतुक करतो या भक्तांचे, कौतुक करतो या भक्तांचे, दंग झाले सोहळ्यात, कौतुक करतो या भक्तांचे, दंग झाले साऱ्या सोहळ्यात, प्रत्येक रोपात दिसे त्यांना उभे अण्णाजी मळ्यात. कौतुक करतो या भक्तांचे, दंग झाले साऱ्या सोहळ्यात, प्रत्येक रोपात दिसे त्यांना उभे अण्णाजी मळ्यात. सहवास आपला लाभला, सहवास आपला लाभला, जीवा झाले समाधान, सहवास आपला लाभला, जीवा झाले समाधान. आभार व्यक्त करताना हकून बसलो विमान, हकून बसलो विमान, हकून बसलो विमान. तुम्ही जेवढं जीव लावता तसंच मला प्रयास करतो. सगळी टीम जीव लावते. 2-2 वर्षाची पोरं मांडीवर होतात, आजोबा काय करता, हे पण एवढे आहे, पण कधी नाही एवढं मान सन्मान देतात मला आहे ना की जीव तुटतो यांच्यासाठी, कधी पण नाही.